ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की तिरक्या कपड्यामध्ये जेव्हा आपण दोरी वापरून गोठ बनवायचा असतो त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे. तर ह्यासाठी सुद्धा आपल्याला तिरक्यामध्येच पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जेवढा गोठ असणार आहे त्या हिशोबाने तुम्हाला दीड इंचाची पट्टी कट करून घ्यायची आहे. तर बघत आहात त्याप्रमाणे तिरक्यामध्ये पहिल्यांदा मार्किंग करून घ्या. नवीन असाल तर सा पहिल्यांदा मार्किंगच करून घ्या आणि मग कट करा. तर दीड इंचाची पट्टी या पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत आणि दोरी गोठ आपल्याला कसा बनवायचा आहे ते आज आपण बघणार आहोत. तर दोरी गोठ बनवण्यासाठी हा फूट मिळतो बाजारामध्ये, तो घ्यायचा आहे आपल्याला. जर तुमच्याकडे व एक साईडचा फूट असेल तरीही चालणार आहे, पण हा मी नवीन मागवलेला आहे जो तीन पद्धतीने आपल्याला यूज होऊ शकतो. म्हणजे डाव्या साईडचा गोट असेल, उजव्या साईडचा गोट असेल आणि सेंटर टिपसुद्धा. तर हा तुमच्याकडे असेल तर ठीक, किंवा एक साईडचा दाब असेल तरी चालणार आहे. तर हा फूट पहिल्यांदा आपण आपल्या मशीनला लावून घेऊया आणि मग तुम्हाला मी हा सेट कसा करायचा ते पण दाखवणार आहे की कोणत्या बाजूचा गोट घ्यायचा, त्यावेळेला आपल्याला कसा हा फूट प्लेजर फूट सेट करायचा आहे ते. तर इथे हा पहिल्यांदा आपण प्लेजर फूट लावून घेऊया आणि मग तुम्हाला मी डिटेलमध्ये याचा गोट कसा घेणार आहोत तेही दाखवणार आहे. आणि जर तुमच्याकडे हा प्लेजर फूट नसेल तर तुम्ही मशीनमध्येच एक छोटंसं सेटिंग करून घेता येतं, ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर दाखवेन की जर तुमच्याकडे प्लेजर फूट नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने दोरी गोठ घेऊ शकता. तर दोरी गोठ घेण्यासाठी पहिल्यांदा तर तुमच्याकडे हा असा प्लेजर फूट असणं खूप गरजेचं आहे. तर या पद्धतीने आपण पहिल्यांदा हा प्लेजर फूट चेंज करून घेऊयात. आणि आता गोठ घेत असताना आपल्याला बरोबर एक बाजूला पॅक करून घ्यायचा थोड्याशा कपड्यामध्ये दोरी आणि त्यानंतर पुढे आपल्याला सावकाश पद्धतीने गोठ घ्यायचा आहे. हा गोठ घेत असताना कापड किंवा धागा कोणतीही गोष्ट आपल्याला खेचायची किंवा ओढायची नाहीये. अगदी सावकाश पद्धतीने जर तुम्ही हा गोठ घेतला तर प्रॉपर फिनिशिंगने हा गोठ आपला तयार होतो. जर तुम्ही त्यातला कोणताही भाग एक ओढला तर मात्र मग तिथे चुन्या किंवा त्या ठिकाणचा गोठ पलटणं असं होऊ शकतं. त्याच्यामुळे गोठ घेत असताना ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे, ती जरूर लक्षात ठेवा. बिगनर्ससाठी या व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट टिप्स दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि जर काही समजलं नाही असं असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. तर आणि जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ कोणी बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा, कारण असेच डिटेल व्हिडिओ या चॅनलवरती तुमच्यासाठी अपलोड होत असतात. याचा फायदा तुम्हाला तुमच्या शिलाईच्या कामामध्ये फिनिशिंग आणण्यासाठी जरूर होऊ शकतं, त्यामुळे जरूर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा या पद्धतीने आपल्याला पहिला मी इथे प्लेजर फूट सेट केला आणि त्यानंतर एक बाजूला पाव इंच पेक्षा थोडंसं जास्त अंतर घेतलेलं आहे मी बघा, आणि त्याच्यामध्ये बरोबर गोठ म्हणजे जो आपला धागा आहे तो सेट केला आणि अगदी त्याच्याबरोबर काठावर आपल्याला टीप घ्यायची आहे, म्हणजे त्या धाग्यावर पण आपली टीप नाही गेली पाहिजे आणि अगदीच धाग्यापासून लांब पण नाही झाली पाहिजे. तर बघत आहात त्याप्रमाणे आपल्याला गोठ देऊन घ्यायचा आहे मध्ये आतमध्ये व्यवस्थित. तर गोठ ही असा गोठ घेण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आणि पटकन ब्लाऊजही रेडी होतो. आता बघा जो दुसऱ्या बाजूचा काठ शिल्लक होता तो आपल्याला दुमडायचा आहे या पद्धतीने आणि पूर्ण गोठ दुमडून घेतला. आता आपल्याला ब्लाऊजवर लावत असताना तो कसा लावायचा आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा हा जो दुमडलेला भाग आहे तो जर जास्त असेल तर तो पहिल्यांदा तुम्ही कट करून घ्यायचा आहे. तर इथे आता तो जास्त नाही आहे त्यामुळे मी कट करत नाही आहे, पण तुमच्या ब्लाऊजमध्ये किंवा तुमच्या गोटमध्ये तर जो जास्त असेल तर तुम्हाला तो कट करून घ्यायचा आहे. ओके, आता इथे जो गोटचा आतला भाग होता तो आतच राहिला पाहिजे, म्हणजे बघा सरळ सरळचे भाग दोनही वर आले पाहिजे, म्हणजे ब्लाऊजचा पण सरळचा भाग वर आणि गोटचा पण सरळचा भाग वर. गोटचा जो शिलाईचा भाग आहे तो आतल्या बाजूत राहिला पाहिजे, कारण पलटल्यानंतर तो आतमध्ये पण फिनिशिंगने दिसायला पाहिजे, बरोबर. तर यासाठी हा मी कसा घेतलेला आहे गोटचा भाग आणि ब्लाऊजचा भाग हे जर लक्षात नाही आला असेल तर तिथे थांबून व्यवस्थित पॉज घ्या आणि पुन्हा बघा आणि या पद्धतीने तुम्हाला स्टिच करायचं आहे. तर जसं दाखवलेलं आहे तसं अगदी धाग्याच्या बाजूबाजूतूनच आपल्याला टीप घ्यायची आहे, कुठेही कापड किंवा गोट ओढायचा नाही, अगदी सावकाश पद्धतीने आपल्याला हा गोट घ्यायचा आहे. ओढाओढ केली तर फिनिशिंगमध्ये अजिबात चांगला येत नाही. तर बघा इथे यानंतर आपल्याला फक्त आपला जो ब्लाऊजचा पोर्शन आहे त्याला कट्स द्यायचे आहेत. जो गोट कपड्यामध्ये घेतलेला आहे गोल्डन कलरचा त्याला कट्स नाही द्यायचे, कारण तो तिरक्यामध्येच आहे कपडा. पण जो आतलं फॅब्रिक आहे ब्लाऊजचं तिथे कट्स द्यायचे आहेत, कारण ते इथे मी ब्लाऊज व्हिडिओ करताना तोच व्हिडिओ आला आहे, म्हणजे शूट झाला नाही कटिंग कर दाखवताना पद्धतीने घेतला होता. तो आतमध्ये आता जाईल आणि बरोबर जिथं गोठ आहे त्याच्या खाचेमध्ये आपल्याला टीप देत देत आपल्याला टीप द्यायची आहे. इथे तुम्ही दोन टीपसुद्धा देऊ शकता, एक म्हणजे खाचेबरोबर आणि दुसरी टीप म्हणजे थोडी बाहेरच्या बाजूने. तर इथे बघा इथे ऑलरेडी वर्क केलेलं आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला हा गोट आणि डिझाईन याच्यामधलं अंतर खूपच कमी आहे. त्याच्यामुळे मी काय करणार आहे, सेंटरमध्येच सुई घेतली आहे. तर बघा या फूटचा उपयोग खूप चांगला आहे की या पद्धतीने आपण तिथल्या तिथे सुई ॲडजस्ट करून आपला ब्लाऊज रेडी करू शकतो. त्यामुळे प्रत्येक वेळेला सुई चे म्हणजे फूट चेंज करायची गरज नाही आणि ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा खूप चांगली येते. तर या पद्धतीने आपण टीप देऊन घ्यायची आहे, बरोबर खाचेमध्ये टीप घ्यायची आहे आपल्याला. तर या पद्धतीने आपण हा गोठ कंप्लीट करणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली, गोठ तुम्ही कोणत्या पद्धतीने घेता आणि यामध्ये मी सांगितलेल्या टिप्स तुम्हाला आवडल्या का किंवा यूजफुल वाटल्या का हे सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि या पद्धतीने गोठ घेऊन बघा कशा पद्धतीने ब्लाऊजला फिनिशिंग येते हेही मला जरूर कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता खूप सुंदर असं हे ब्लाऊज आपलं रेडी झालेलं आहे. गोठमुळे अजूनच या ब्लाऊजला लुक छान आलेला आहे. तर तुम्हाला ही ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली, गोठ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करून ठेवा की जेणेकरून जेव्हा असे नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तुमच्याकडून असे युजफुल व्हिडिओ मिस होणार नाहीत. तर हा आहे आपला आरीवर्कचा ब्लाऊज. आरीवर्कची डिझाईनसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तेव्हा जर तुम्ही आरीवर्क ब्लाऊज करत असाल तर ही डिझाईन तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा की जेणेकरून तुम्हालाही या डिझाईनचा फायदा होईल. तर चला भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची. बाय.